वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ
निर्विघ्नं कुर्वे देवो सर्वकार्येषु सर्वदा.
जाते ईश्वरा तुला सुपारीचा डाऊ ग सईबाई, सुपारीचा डाऊ बाई डाऊ ग डाऊ बाई डाऊ.
जाते ईश्वरा तुला सुपारीचा डाऊ ग सईबाई, सुपारीचा डाऊ बाई डाऊ ग डाऊ बाई डाऊ.
पार्वतीसाठी नवरा झाला महादेव ग सईबाई, झाला महादेव बाई देव ग देव बाई देव.
पार्वतीसाठी झाला नवरा महादेव ग सईबाई, झाला महादेव बाई देव ग देव बाई देव.
जाते ईश्वरा तुला सुपारी बांधली ग सईबाई, सुपारी बांधली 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 बांधली.
जाते ईश्वरा तुला सुपारी बांधली ग सईबाई, सुपारी बांधली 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 बांधली.
बाईला माझे नवरे हळद लागली ग सईबाई, हळद लागली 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 लागली.
बाईला माझ्या नवऱ्या हळद लागली ग सईबाई, हळद लागली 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 लागली.
आयाव बायाव तुम्ही कंताच्या पहिल्या ग सईबाई, कंताच्या पहिल्या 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 पहिल्या.
आया ओ बाया ओ तुम्ही कंताच्या पहिल्या ग सईबाई, कंताच्या पहिल्या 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 पहिल्या.
बाईचा माझ्या गाना घालाया बोईल्या ग सईबाई, घालाया बोईल्या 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 बोईल्या.
बाईच्या माझ्या गाना घालाया बोईल्या ग सईबाई, घालाया बोईल्या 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 बोईल्या.
आयाव बायाव तुम्हा येते काकुलती ग सईबाई, येते काकुलती बाईलती गलती बाईलती.
आया ओ बाया ओ तुम्हा येते काकुलती ग सईबाई, येते काकुलती बाईलती गलती बाईलती.
काजलच्या माझ्या वेळ हळदीची जाती ग सईबाई, हळदीची जाती बाई जाती ग जाती बाई जाती.
काजलच्या माझ्या हळदीची जाती ग सईबाई, हळदीची जाती बाई जाती ग जाती बाई जाती.
आया व बाया व तुम हात पालाविते ग सईबाई, हात पालाविते बाई ते ग ते पालाविते.
आया ओ बाय तू हात पालविते ग सईबाई, हात पालविते बाई ते ग ते पालविते.
बाईच्या माझ्या हळदीला बोलाविते ग सईबाई, आग बोलाविते बाई ते ग ते बोलाविते.
बाईच्या माझ्या हळदीला बोलाविते ग सईबाई, हळदीला बोलते बाई ते ग ते बोलाविते.
हळद गज गजी पिवळी माझी वटी ग सईबाई, आग माझी वटी बाई वटी ग वटी बाई वटी.
हळद माझी माझी वटी ग सईबाई, अग माझी वटी बाई वटी ग वटी बाई वटी.
बाईला माझ्या बांधते कपाळपटी ग सईबाई, आग कपाळपटी बाई पटी ग पटी बाई पटी.
बाईला माझ्या बांधिते कपाळपटी ग सईबाई, अग कपाळपटी बाई पटी ग पटी बाई पटी.
हळद गज गजी पिवळी माझी चोळी ग सईबाई, आग माझी चोळी बाई चोळी ग चोळी बाई चोळी.
हळद गज गजी पिवळी माझी ग सईबाई, अग माझी चोळी बाई चोळी ग चोळी बाई चोळी.
हळद गजवजी पिवळी माझी बोट ग सईबाई, अग माझी बोट बाई बोट ग बोट बाई बोट.
हळद गज पिवळी माझी बोट ग सईबाई, अग माझी बोट बाई बोट ग बोट बाई बोट.
बाईला माझ्या भरीते मळवट ग सईबाई, अग मळवट मळवट ग वट मळवट.
बाईला माझ्या भरीते मळवट ग सईबाई, मळवट बाई what ग what मळवट.
लगीन सराई पावणी आले कोण ग सईबाई, आग आली कोण बाई कोण ग कोण बाई कोण.
लगीन सराई पावनी आली कोण ग सईबाई, अग आली कोण बाई कोण ग कोण बाई कोण.
वजरचे गजानन जेजुरीचे खंडेराया ग सईबाई, अग खंडेराया बाई राया ग राया बाई राया.
ओझरचा खंडेराय ग सईबाई, आग खंडेराया बाई राया ग राया बाई राया.
लगीन सराई पावणे आले कोण ग सईबाई, आग आले कोण बाई कोण ग कोण बाई कोण.
लगीन सराई पावणे आले कोण ग सईबाई, आग आले कोण बाई कोण ग कोण बाई कोण.
पंढरीचा पांडुरंग आळंदीचा ज्ञानेश्वर ग सईबाई, आग ज्ञानेश्वर बाई श्वर ग श्वर ज्ञानेश्वर.
पंढरीचा पांडुरंग आनंदीचा ज्ञानेश्वर ग सईबाई, आनंदीचा ज्ञानेश्वर बाई श्वर ग श्वर ज्ञानेश्वर.
लगीन सराई पावनी आली कोण ग सईबाई, आग आली कोण बाई कोण ग कोण बाई कोण.
लगीन सराई पावनी आली कोण ग सईबाई, आग आली कोण बाई कोण ग कोण बाई कोण.
रामाजीची सीता विठ्ठलाची रखुमी न ग सईबाई, आग रखुमी न रखुमी न ग मीन रखुमी न.
रामाची सीता रामाजीची सीता विठ्ठलाची रखुमी न ग सईबाई,
आग रखुमी न बाई मीन ग मीन रखुमी न. लगीन सराई पावनी आली कोण ग सईबाई, आग आली कोण बाई कोण ग कोण बाई कोण.
लगीन सराई पावनी आली कोण ग सईबाई, आग आली कोण बाई कोण ग कोण बाई कोण.
मुंबईची ममादेवी काळवाडीची कालिका ग सईबाई, वाडीची कालिका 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 कालिका.
मुंबईची ममादेवी गळवाडीची कालिका ग सईबाई, काळवाडी कालिका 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 कालिका.
काळवाडी ग आई मळाबाई तुझ्या नाकामध्ये नत ग सईबाई, नाकामध्ये नत बाई नत ग नत बाई नत.
आई मळाबाई तुझ्या नाकामध्ये नत ग सईबाई, नाकामध्ये नत बाई नत ग नत बाई नत.
बाईचं लगीन राहू दे तुझा हात ग सईबाई, आग तुझा हात बाई हात ग हात बाई हात.
बाईचं लगीन राहू दे तुझा हात ग सईबाई, आग तुझा हात बाई हात ग हात बाई हात.
मांडवाच्या दारी जावा जावांचा रुसवा ग सईबाई, जावांचा रुसवा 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 रुसवा.
मांडवाच्या दारी जावा जावांचा रुसावा ग सईबाई, जावांचा रुसावा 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 रुसावा.
बंधूचा पाताळ जाऊ बाईला नेसवा ग सईबाई, जाऊ बाईला नेसवा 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 नेसवा.
बंधूच पाताळ जाव बाईला न्यासावा ग सईबाई, बाईला न्यासावा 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 न्यासावा.
मांडवाच्या दारी जाव रुसली मानाची ग सईबाई, रुसली मानाची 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 मानाची.
मांडवाच्या दारी जाव रुसली मानाची ग सईबाई, रुसली मानाची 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 मानाची.
स्नेहल स्नेहल जाऊ बाई उचल पितळी पानाची ग सईबाई, पितळी पानाची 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 पानाची.
स्नेह जाऊ बाई पितळी पानाची ग सईबाई, पितळी पानाची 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 पानाची.
मांडवाच्या दारी जसा लिंबार डोलत ग सईबाई, लिंबारा डोलत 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 डोलत.
मांडवाच्या दारी जसा लिंबारा डोलतो ग सईबाई, लिंबारा डोलतो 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 डोलतो.
बाप नाही घरीचा चुलता बोलत ग सईबाई, चुलता बोलत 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 बोलत.
बाप नाही घरीचा चुलता बोलतो ग सईबाई, चुलता बोलतो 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 बोलतो.
वरमाही झालेल्या काधी पुतण्याची ग सईबाई, आग पुतण्याची पुतण्याची गयाची पुतण्याची.
वरमाई झाले आधी पुतण्याची ग सईबाई, आग पुतण्याची बाईयाची गयाची पुतण्याची.
शेंडीचा नारळ वाटी माझी सकनाची ग सईबाई, आग सकनाची बाईयाची गयाची सकनाची.
शेंडीचा नारळ वाटी सकनाची ग सईबाई, आग सकनाची बाईयाची गयाची बाईयाची.
वरमाई झाले दोन्ही कोळीला आनंद ग सईबाई, कोळीला आनंद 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 आनंद.
वरमाई झाले दोन्ही कुळीला आनंद ग सईबाई, कुळीला आनंद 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 आनंद.
शेंडीचा नारळ वटी बरी तीन आनंद ग सईबाई, बरी तीन आनंद नंद नंद नंद.
शिंडीचा नारळ वटी भरी ती ननंद ग सईबाई, भरी ती ननंद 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 ननंद.
मैनाला माग नाहीच्या आजीला विचारा ग सईबाई, आजीला विचारा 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 विचारा.
मैनाला मागणाच्या आजीला विचारा ग सईबाई, आजीला विचारा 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 विचारा.
लाडकी काही लेक दूध मागती दुपार ग सईबाई, मागती दुपार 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 दुपार.
मागती दुपारा ग सईबाई, मागती दुपारा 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 दुपारा.
बारीक बांगडी कसराच्या गोड्यावरी ग सईबाई, आग गोड्यावरी बाई वरी ग वरी गोड्यावरी.
वरी ग सईबाई, वरी बाई वरी ग वरी बाई वरी.
भाऊ बस पारावरी बहिणीला चुडा भरी ग सईबाई, आग चुडा भरी बाई भरी ग भरी बाई भरी.
भाऊ बस पारावरी बहिणीला चुडा भरी ग सईबाई, अग तुडा भरी बाई भरी ग भरी बाई भरी.
पाच पालीच देवा नाही सौंदड मिळाली ग सईबाई, सौंदड मिळाली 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 मिळाली.
पाच पालीच देवा नाही सौंदड मिळाली ग सईबाई, सौंदड मिळाली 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 मिळाली.
देवाक्याच्या माझ्या राणी गर्भीन कळाली ग सईबाई, गर्भीन कळाली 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 कळाली.
देवाच्या माग गर्भीन कळाली ग सईबाई, गर्भीन कळाली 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 कळाली.
पाच पालीच देवा क सौंदडीला पाच पान ग सईबाई, आग पाच पान बाई पान ग पान बाई पान.
पाच पान ग सईबाई, अग पाच पान बाई पान ग पान बाई पान.
बाळाला माझ्या देवक्याला बाळतान ग सईबाई, आग बाळतान बाई तान ग तान बाई तान.
देवक्याचा बाळतान ग सईबाई, अग बाळतान बाई तान ग तान बाई तान.
मांडवाच्या दारी आयराची 16 ताट ग सईबाई, आग 16 ताट बाई ताट ग ताट बाई ताट.
मांडवाच्या दारी आयाराची 16 ताट ग सईबाई, अग 16 ताट बाई ताट ग ताट बाई ताट.
बंधूच पाताळ याला रुई पुली काट ग सईबाई, आग याला काट बाई काट ग काट बाई काट.
बंधूचा पाताळ याला रुई फुले काट ग सईबाई, रुई फुली काट बाई काट ग काट बाई काट.
माझ्या ग मांडवाला नका घालू त्या जांब बाबळी ग सईबाई, घालू त्या बाबळी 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 बाबळी.
माझ्या मांडवाला नका घालू त्या बाबळी ग सईबाई, घालू त्या बाबळी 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 बाबळी.
बंधवाच्या माझ्या गाड आले तर जांभळी ग सईबाई, गाड आलं तर जांभळी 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 जांभळी.
बंधवाच्या जांभळी ग सईबाई, आल्या तर जांभळी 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 जांभळी.
माझ्या ग मांडवाला नका घालू रान रोई ग सईबाई, आग रान रोई बाई रोई ग रोई बाई रोई.
माझ्या मांडवाला नका घालू रोई ग सईबाई, अग रान जाई बाई जाई ग राई बाई रोई.
बंधवाच्या माझ्या गाड आले जाई जोई ग सईबाई, आग आले जाई बाई जाई ग जाई बाई जाई.
आले जाई जुई ग सईबाई, अग जाई जुई बाई जुई ग जुई बाई जुई.
माझ्या ग मांडवाला नका घालू झाड पाला ग सईबाई, आग झाड पाला बाई पाला ग पाला बाई पाला.
माझ्या मांडवाला नका घालू झाड पाला ग सईबाई, अग वाला बाई पाला ग पाला बाई पाला.
बंधवाच्या माझ्या गाडा डवण्याचा आला ग सईबाई, डवण्याचा आला बाई आला ग आला बाई आला.
बंधवाचा आला ग सईबाई, डवण्याचा आला बाई आला ग आला बाई आला.
मांडवाच्या दारी चिख नाही चिखलाई ग सईबाई, आग चिखलाई चिखलाई ग लाई चिखलाई.
मांडवाच्या दारी ग चिखलाई ग सईबाई, अग चिखलाई बाई लाई ग लाई चिखलाई.
मांडवाच्या दारी नाली नवरीची आई ग सईबाई, नवरीची आई बाई I ग आई बाई I.
मांडवाच्या दारी नवरीची आई ग सईबाई, नवरीची आई बाई आई ग आई बाई आई.
मांडवाच्या दारी चिखल कशी अन झाला ग सईबाई, कशी अन झाला बाई झाला ग झाला बाई झाला.
मांडवाच्या दारी चिखल कशी आणि झाला ग सईबाई, कशी अन झाला बाई झाला ग झाला बाई झाला.
मांडवाच्या दारी बाप नवरीचा नाला ग सईबाई, नवरीचा नाला बाई नाला ग नाला बाई नाला.
मांडवाच्या दारी जवळ नवरीचा नाला ग सईबाई, नवरीचा नाला बाई नाला ग नाला बाई नाला.
मांडवाच्या दारी चिखल कशी अन माऊ ग सईबाई, कशी अन माऊ बाई माऊ ग माऊ बाई माऊ.
मांडवाच्या दारी चिखल कशी आणि मऊ ग सईबाई, कशी आणि मऊ बाई मऊ ग मऊ बाई मऊ.
मांडवाच्या दारी नाला नवरीचा भाऊ ग सईबाई, नवरीचा भाऊ बाई भाऊ ग भाऊ बाई भाऊ.
मांडवाच्या दारी नवरीचा भाऊ ग सईबाई, नवरीचा भाऊ बाई भाऊ ग भाऊ बाई भाऊ.
मांडवाच्या दारी चिखल कशी अन ताजा ग सईबाई, कशी अन ताजा बाई ताजा ग ताजा बाई ताजा.
मांडवाच्या दारी चिखल कशी ताजा ग सईबाई, कशी अन ताजा बाई ताजा ग ताजा बाई ताजा.
मांडवाच्या दारी नाला नवरीचा आजा ग सईबाई, नवरीचा आजा बाई आजा ग आजा बाई आजा.
मांडवाच्या दारी नवरीचा आजा ग सईबाई, नवरीचा आजा बाई आजा ग आजा बाई आजा.
लाडकी काही लेक चुल त्याच्या दारी बोट ग सईबाई, अग दारी बोट बाई बोट ग बोट बाई बोट.
लाडकी बोट ग सईबाई, अगदरी.